त्याच्यामध्ये आम्ही प्रशासनिक सगळी यादी पहिला तयार केली.
हो, टिप्प्यांना मागं
सरांनी त्याच्यावरती व्हिजिट करून आम्ही प्रत्यक्ष हे करून त्याच्यावरती जे मेन मिरवणूक मार्ग हे सगळं करून आम्ही हे याद्या घेतल्या होत्या मॅडम.
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर कुठले घ्यायचे तेवढे आले होते का नाही यादी?
जे मिरवणूक मार्ग जे अफेक्टेड आहेत दरवर्षी आपल्याकडे जीपीडीसीतनं पैसे कमी मिळतो.
त्यांना रस्त्याचे घ्यायचे मॅडम, बाकीचे कुठलेही काम घेत नाही.
आणि माझी रस्त्याचीच आहे,
साहेब,
जीपीडीसी.
रस्त्याचीच आहे.
हे बघा, तिन्ही आमदारच्या याद्या आणि यादी सेम आहे साहेब. तुम्ही फिरून भेटता मला
मॅडम मी मान्य करतो, मॅडमची यादी आणि आमच्याकडे उशीर आहे, उशीर आहे मॅडम.
काय साहेब बोलणार?
तुमच्या मी सांगतो मॅडम, मॅडमचं पत्र आहे ना.
अहो ताई, आपण मिळून फिरलो साहेब सगळीकडे.
मॅडमचं पत्र मला उशीर, आमच्या प्रक्रिया झाल्यानंतर आलं.
प्रक्रिया होतेच कशी माझं पत्र झाल्याशिवाय? तुमची प्रक्रिया होणार नाही कोणाला माहिती होतं? तुमचं काम नाही आम्हाला सांगायला.
मॅडम सांगा काय झालं.
केंद्र शासन निधी आहे साहेब, maharashtra शासनाचं ठीक आहे ना? केंद्राला निधी आहे, खासदार किती काय नागरिक
नाही, मी मान्य करतो मॅडम, मॅडमचं पत्र आम्हाला म्हणजे आम्ही ठराव झाला.
असं नसतं. तुमची प्रक्रिया पूर्ण नाही झाली पाहिजे होती जोपर्यंत माझं पत्र तयार नाही झालं तोपर्यंत. माझं पत्र तयार होतं, तुमची प्रक्रिया कधी सुरू झाली? तुम्ही सगळे दरवाजाच्या मागे जाऊन करून घेतलं.
एवढा अन्याय, एवढा अत्याचार बरोबर नाही, एवढं वनसाईड तुम्ही चाललं ते बरोबर नाही.
सर, 2 मिनिट. 21 नोव्हेंबरला मॅडमचं तुमचं कॉन्फरन्सवर बोलणं झालं, शहर अध्यक्ष होते. 21 नोव्हेंबरला मॅडमनी आपल्याला व्हॉट्सअपवर यादी पाठवली, बरोबर? तुम्ही आपल्या खालच्या अधिकाऱ्यांना फोन करून फॉरवर्ड केली. ती पुढची तुम्ही सगळी त्या प्रती तुमची करता. 22 तारखेला सगळ्या तिन्ही मतदारसंघाच्या याद्या मागवल्या होत्या. अतिरिक्त आयुक्त त्याला त्याच दिवशी ई ऑफिसने मंजुरी दिली. ठीक आहे. लगेच 25 ऑगस्टला याची टेंडर प्रक्रिया काढण्यासाठीची प्रक्रिया चालू होती. 24 ऑगस्टच्या सगळ्या पेपरमध्ये त्याच्यावरती प्रसिद्धी आल्या आणि 2 सप्टेंबरपर्यंत कालावधी दिला. या तुम्ही ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये फक्त 3 मतदारसंघाचे काम घेतले. ताईंनी 16 जुलैला आपल्याला पत्र दिलं, त्यापैकी एकही काम नाही. त्याच्यात त्यांनी काही चौकांमध्ये फाउंटन, वॉटर फाउंटन पण सुचवले होते, सुशोभीकरण आणि रस्ते सुचवले होते, त्यातलं एकही काम नाही.
रस्ते
मग कन्सर्न ताईंचं
म्हणजे पत्र पण आधी पोहोचलं.
सांगतो नाही, ते थोडा पत्र आहे आम्हाला उशिरा उशिरा प्राप्त झालं.
नाही, आम्हाला शंका आहे सर, सर आम्हाला शंका आहे
नाही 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 नाही,
नाही, आपण रिसिव्ह केले मॅडम, तुमचं रिसिव्ह केले.
सर. सर सर, हे सर रूम आहे सर, ऐका ना,
ते पत्र माझ्यापर्यंत आलं नाही, सांगतो पत्र आलं नाही माझ्या.
हे तुम्हाला तुम्ही आमदार झाले म्हणून सांगतो.
ते बोला, ते पत्र माझ्यापर्यंत आलंच नाही.
21 नोव्हेंबरला मॅडमचं झालं,
साहेब, तुम्हाला मी भेटण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला यादी दिली, तुम्हाला यादी दिली.
ते करतो म्हणजे ठराव झाल्यानंतर आलं ना, म्हणजे टेंडरच्या मधल्या काळामध्ये
तुमच्या इथं नाही नाही
तुमचं झालं सर, ठराव झाल्यानंतर तुमच्या निदर्शनाला आणून दिलेलं नाही.
आलं आणि टेंडरच्या मधल्या काळात आलं पत्र. हा,
सर, ठराव जरी झाला तरी आपल्या हातात हातूनच जातं ना सर. की तिन्ही आमदार आहेत, मग बाकीचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्या यादी मागून घ्या. अजून काय नाही.
तिन्ही मतदारसंघाची यादी
तेच आमचं म्हणणं आहे, तेच आमचं म्हणणं आहे ना.
आपल्या ह्याच्यात सांगा, आता दुसरा टप्पा बी आहे त्याच्यात. आपलं दिवाणजी कुठे गेले? दिवाणजी
6 जुलैला सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पोल्युशन बोर्डाने 40 रुपये आपल्याला दिले. मॅडमनी 16 जुलैला कर्जपत्र दिलं. त्याच्यानंतर काय झालं तुम्ही पण बघा. आणि 21 तुम्हाला तुमच्या निदर्शनाला त्याच लगेच 7,000 तुमच्या निदर्शनाला का बरं आणून दिलं?
नाही नाही, ते मला पत्र मॅडम फोन आला का नाही त्यानंतर त्या दिवशी
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कारण जे सर, तुम्ही एवढे वर्ष आहात प्रशासक ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये, कोण जबाबदार तो नुकसान झालं त्याच्यासाठी?
तुम्ही बदलला साहेब, त्या खुर्चीवर बसला तुम्ही बदलला. अरे चार कामं आमची घेतलं, त्यांनी 10 घेतलं तर तुमच्या 10 फेऱ्या मारल्या आम्ही.
आमच्या काय एवढ्या लो लेवलचं करप्शन कधीच झालं नव्हतं.
आणि आपण रस्ते करताना काय करतो सर, ड्रेनेज लाईनचे, पाईप लाईनचे अभिप्राय मागवतो, बाबा झाले कसे आहेत काय ते मागवतो,
साहेब तुमच्या लोक यादी दाखवा मॅडम आम्हाला.
ते मागवलं
हे आमचं काम आहे का नाही साहेब? आम्ही तुमच्या नाही पुन्हा देणार. काय तर 500 कारवाई ठेवा साहेब. अरे करा त्यांची सत्ता 10 करा, दोन आमच्या करता का नाही? म्हणजे अर्ध्या खासदारची आले तुमच्याकडे, एक काम नाही खासदार साहेबांचं.
मेंबर खासदार म्हणून अधिकारच आहे तो.
नाही. आणि वर काय म्हणताय, जे लो टेंडर निघतील त्याच्यातले उरलेल्या निधीतून
काय करायचं आहे ते सगळं कॅन्सल करा, थांबवा काम. खासदारची यादी घेणार तुम्ही.
त्याशिवाय आम्ही उठणार नाही हो.
तुम्हाला सांगतो तिथं कोण हलणार नाही. इथं आम्ही बसू सगळ्यात रस्त्यावर, तुमच्या आम्ही सगळं बसू आहे. हे असं चालणार नाही.
पण हे चालणारच नाही.
500 कारभार काय ते ठेवा ना.
हा कोणता नियम आहे मला दाखवा की तुम्ही विदाउट लोकप्रतिनिधींना कॉन्फरन्स मध्ये ठेवून हे सगळं करताय.
मॅडम सांगा काय म्हणताय, प्रक्रिया काय केली?
आणि तुमचे लोक सांगतात साहेब डायरेक्ट आम्हाला दाखवायची परमिशन तुम्ही दिली नाही.
डायरेक्ट आहे.
तुमचं नाव आम्हाला सांगतात.
कोणी सांगितलं?
तुमचे लोक घाबरून तुमचे लोक सांगतात साहेब, तुमच्या समोरच आहेत ना, तुमच्या समोरच आहे.
कोणी मला सांग, नाव सांग. मला नाही असं मला सांगताय तुम्ही ना, मला विचारा, मला सांगा नाव कोण.
मला आयुक्त साहेबांनी सांगितलं कुणाला द्यायचं नाही म्हणून.
मला नाव सांगा.
तुमच्या समोर आहेत, मी तुमच्या लोकांसमोर सांगावं ना.
अरे कोण समोर 50 लोक बसले इथे.
सर सांगा ना कोण बोलले?
तुम्ही सांगितलं आम्हाला द्यायला सांगितलं नाही म्हणून.
कोण बोलले?
नाही सर, कधी बोलले
अहो ठराव झाला कॉपी देत ना तुम्ही. आम्ही आयुक्ताचं काहीचं पत्र दिलं, ठराव तुमचा झालाय, तुमची मिटिंग झाली उपसमिती, त्या उपसमितीचा आम्ही म्हणतोय काय म्हणतोय
साहेब?
उपसमिती वेबसाईटवर आहे बरं का, जरूर या सांगतो, उपसमिती वेबसाईटवर सगळे ठराव येतात.
काय हो साहेब, विचारात जाऊन झालं झालं आलो.
मी काय म्हणतो, मी सांगतो ना, उपसमिती ठराव
साहेब आम्ही कधी साहेबांचं नाव
असं नाही साहेब, बघा
वेबसाईटवर येतात. तुम्ही मी एवढं सांगतो, उपसमिती ठराव वेबसाईटवर येतात सगळे.
सर. उपसमिती झाली बरोबर आहे, पण लोकप्रतिनिधींना माहिती देतं का नाही? शासनाची केंद्र
प्रत्येकाचं नाव आहे.
असं नाही आहे साहेब.
सरकारच्या योजना आहेत का नाही त्या?
तुम्ही मी जाऊन चेक करा एकदा.
अहो
मला माहिती न द्यायचं काय कारण आहे मला सांगा.
मॅडम न मॅडम वेबसाईटवर आहे ते.
उत्तर द्या. काय वेबसाईटवर आहे?
आमचे ठराव आहेत.
तुमचं काम आहे का नाही खासदार आणि आमदारांना विचारायचं? बाकीच्यांना कसं विचारलं?
त्यांच्या लिस्ट कशा आल्या?
का नाही मला विचारलं? उत्तर द्या.
शासनाच्या ज्या योजना असतात लोकप्रतिनिधीला आपण कळवलं पाहिजे महानगरपालिकेच्या.
नाही, उत्तर द्या ना, का विचारलं नाही?
आता एमकेआरपी स्कीम जी आहे केंद्र सरकारची आहे सर, बरोबर आहे का नाही?
कारण जे साहेब
आणि तुम्ही
नाही,
नाही साहेब, हसू नका
सर्व
असं कधीच नव्हतं केलं.
तुम्ही. तुम्ही जर अमेरिकेला हसाल तुम्ही, तुम्हाला काय वाटलं आम्ही तडजोड करून बोलावलं एवढं?
ताई, एक माहिती मिली सो है ताई, एक माहिती मिली है टोटली जो है ना, भाजपा वाले इन पर प्रेशर डालते हैं कि भाई कांग्रेस वाले को कोई काम नहीं करना चाहिए, उसको नजरअंदाज करना चाहिए बोल के ऐसा प्रेशर है टोटली.
साहेब साधं विचारलं खासदार, तुम्ही खासदार यादी घेणार का नाही?
हाँ.
40 कोटीच्या कामामध्ये आमचं काम दाखवा फक्त.
आणि हे सगळ्यांना कॉन्फिडन्स मध्ये घेऊन सुचवलेली नाव आहेत, काम आहे.
आमच्याकडे याद्या मागवल्या खासदारनी, आम्ही सगळे याद्या दिल्यात खासदार.
आणि आमच्या कामं तुम्ही त्यांच्या याच्यात टाकून टाकता. आम्ही स्कूलला कामं.
बस साहेब, त्याच्या अगोदर तुम्हाला मी भेटलो होती. तुमची मिटिंग व्हायच्या अगोदर साहेब भेटलो तुम्हाला.
आपले व्हिजिट झाले सगळीकडे, तुम्ही मग काय उपयोग झाला? बरं, माझी ट्रिप घ्यायची.
नव्हती तर कामं तरी घ्यायला पाहिजे होती. तुमच्या व्हिजिट झाल्या, तुम्हाला आहे ना कॉन्फिडन्स की कामं तर घ्यायला पाहिजे होती.
मॅडम, बोला, काय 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 प्रक्रिया काय केली सांगा. प्रक्रिया काय केली सांगा मॅडम.
प्रक्रिया काय नाही ते मॅडम, सगळे कामं थांबवा, आमची यादी द्या.